नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर शहर पोलिसांनी एक मोठी आणि धडाकेबाज कारवाई करत गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीकडून महागडे अंमली पदार्थ म्हणजेच एम डी ड्रग्जचा साठा जप्त केला आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईत तब्बल अठ्ठेचाळीस हजार किमतीचे एम डी ड्रग्ज मिळून आल्याची माहिती समोर आली असून एक आरोपीला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सांगवी यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर पोलीस ठाणे आणि संगमनेर शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त पथकाने केली. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे हा सापळा रचण्यात आला. पोलिसांनी संशयिताच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवून त्याला ताब्यात घेतले. तपासात आरोपीकडे एम डी पदार्थांचा साठा आढळून आला. हा साठा जप्त करत आरोपी विरोधात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासात आरोपी हा परिसरात एम डीचे वितरण व विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली असून पुढील तपास जोरात सुरू आहे. संयुक्त कारवाईत पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कर पोलीस कर्मचारी आणि विशेष पथकाने अधिकारी अशी टीम सहभागी झाली. पोलिसांनी पुन्हा एकदा अंमली पदार्थांच्या विरोधात आपली कडक भूमिका दाखवून गुन्हेगारी कारवायांना मोठा आळा घातला आहे. तिरंगा न्यूज, सत्य, वेग आणि विश्वास.
संगमनेर शहरामध्ये आशिष मेहर नावाचा इसम हा एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याबाबत खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सदर गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करण्यासाठी एस डी पी ऑफिस येथील अधिकारी आणि अंमलदार यांचे पथक तसेच शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी समीर बारवकर तसेच तेथील अधिकारी इतर अधिकारी आणि अंमलदार यांचे एक संयुक्त पथक तयार करण्यात आले आणि मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे छापा कारवाई केली असता सदर सुनील आशिष मेहर याच्या ताब्यामध्ये एकशे तीन ग्रॅम वजनाचे एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर अंमली पदार्थ मिळून आल्यानंतर संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे N D P S act कलम आठ क आणि बावीस क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर अंमली पदार्थ याची किंमत तीन लाख नऊ हजार रुपये तसेच या गुन्ह्यात वापरण्यात आलेली आरोपी याची फॉर्च्युनर गाडी ही जप्त करण्यात आलेली आहे. सदर कारवाई ही अहिल्यानगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली S D P office Sangamner तसेच शहर पोलीस स्टेशन अ, प्रभारी समीर समीर बारवकर अ, तसेच अ, शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या पथकाने केलेली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.